नमस्कार मित्रांनो, माझं नाव संकेत. आजच्या भयकथेत मी तुम्हाला माझ्या जीवनातल्या एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी मला कधीही विसरता येणार नाही. ही घटना इतकी भयानक होती की आजही त्याची आठवण काढली की अंगावर शहारे येतात. मी पुण्यात एका मोठ्या कंपनीत काम करतो. मूळचा नंदुरबारचा असलो तरी गेली सहा वर्ष मी इथंच स्थायिक झालो. माझ्या घरात माझी आई आहे, माझा लहान भाऊ निलेश, माझी पत्नी स्नेहा आणि माझा दोन वर्षांचा मुलगा अमृत. माझी आई अतिशय धार्मिक स्वभावाची आहे. तिच्यामुळे घरात नेहमी एक सकारात्मक ऊर्जा जाणवते. माझं ऑफिस घरापासून तीस किलोमीटर दूर आहे. मी रोज नवले ब्रिजवरून माझ्या बाईकने ये जा करतो. हा भाग नेहमीच गजबजलेला असतो आणि दुर्दैवाने इथे अपघात खूप होतात. मी स्वतः अनेक भीषण अपघात पाहिलेत, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतच पुढे जातो ना. आपण सगळेच करतो तसं मीही त्याकडे दुर्लक्ष करत पुढे जायचो. मला कुठे माहीत होतं की एक दिवस. पण त्या भयानक घटनेबद्दल सांगण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या मराठी भयकथा या चॅनलवर. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण भयकथांचा हा प्रवास आम्ही तुमच्यासोबतच असाच सुरू ठेवणार आहोत. आणि जे आधीपासून आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी केवळ एक भयकथा नाही, तर माझ्या आयुष्यातला एक वास्तव अनुभव आहे. त्या दिवशी थंडीचं सकाळचं धुकं अजून विरलं नव्हतं. मी नेहमीप्रमाणे नवले ब्रिजवर पोचलो तेव्हा अचानक दूरवर एक मोठी गर्दी दिसली. सगळे वाहन चालक आपापली वाहनं बाजूला घेऊन थांबले होते. मी बाईक हळूहळू पुढे नेली. लोकांच्या चेहऱ्यावरचं भय मला स्पष्ट दिसत होतं. पुढे गेल्यावर माझ्या डोळ्यांसमोर जे दृश्य होतं ते ते मी आजही विसरू शकत नाही. एक दुचाकीस्वार जोडपं कारखाली चिरडलं गेलं होतं. त्यांची शरीरं अर्धवट चिरलेली होती. रक्ताचा थारोळा, त्यांचे कपडे चिंध्या झालेले. त्या जोडप्याचे चेहरे ओळखता येत नव्हते. मला अंगावर काटा आला. एक थंड शहारा अंगभर पसरला. पण ऑफिसला उशीर होत होता. मी पुढे निघालो. त्याच दिवशी दुपारी बारा वाजता अचानक स्नेहाचा फोन आला. तिचा आवाज कापरा झालेला होता. अमृतला खूप ताप भरला होता. मी लगेच सुट्टी घेऊन घरी धावलो. अमृत खूप रडत होता. त्याचं शरीर तापानं फणफणलं होतं. आम्ही त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टर म्हणाले की घाबरण्यासारखं काही नाही, सर्दी तापाचा त्रास आहे. दुसऱ्या दिवशी अमृत बरा झाला.
पण माझ्या मनात मात्र एक विचित्र अस्वस्थता दाटून आली होती. जणू काही अशुभ घडणार होतं असं मला सारखं वाटत होतं. रात्री झोपताना मला त्या अपघातातल्या जोडप्यांचे विकृत चेहरे दिसायचे. माझी झोप उडाली होती. मी खिडकीतून बाहेर पाहत राहिलो. आकाशात ढग नसताना वीज चमकल्यासारखं वाटलं. एक काळी सावली खिडकीसमोरून सरकल्यासारखी भासली. पण मी स्वतःला समजावलं की हा माझा थकलेल्या डोळ्यांचा भास असावा. चार पाच दिवस शांत गेले. मी पुन्हा नेहमीच्या दिनक्रमाला लागलो होतो. पण एके दिवशी पुन्हा त्याच नवले ब्रिजवर गर्दी दिसली. मी वेगाने जाणार होतो, पण अचानक माझ्या मनात काहीतरी चमकलं. मी बाईक बाजूला घेतली आणि गर्दीकडे चालत गेलो. पुन्हा एक भीषण अपघात आणि नेमकं त्याच जागी. माझे पाय थिजल्यासारखे झाले. मी तिथे उभा असताना अचानक माझ्या मानेवर कोणाच्या थंडगार श्वासाचा स्पर्श जाणवला. मी मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. एक विचित्र वास येत होता, जळक्या रबराचा आणि ओल्या मातीचा मिश्र वास. माझ्या कानात कुणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं, तू पण इथेच? मी घाबरून मागे सरकलो. माझ्या अंगावर काटा आला होता. जणू अदृश्य डोळे मला न्याहाळत होते. त्या दिवशी ऑफिसमध्ये माझं लक्षच लागेना. सगळे फाईल्स, लॅपटॉपचा स्क्रीन, सहकाऱ्यांचे चेहरे, सगळंच विकृत दिसत होतं. संध्याकाळी घरी पोचलो तेव्हा डोकं भणभणत होतं. रात्री अंधारात मी एकटाच जागा होतो. घड्याळाचे काटे थांबल्यासारखे वाटत होते. अचानक कपाटाची दारं करकरू लागली. हॉलमधून खुर्ची सरकण्याचा आवाज आला. मी दचकून उठलो, पण घरात सगळं शांत होतं. मी पाणी प्यायला गेलो तेव्हा आरशात माझा चेहरा विचित्र दिसला, जणू मी नव्हेच तो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा अंग तापाने फणफणत होतं. नेहा माझ्याजवळ आली आणि तिने काळजीने विचारलं, तब्येत बरी आहे का? माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडले, पण तो माझा आवाज नव्हता. तुला काय करायचंय माझ्या तब्येतीशी? मी चिडून ओरडलो. स्नेहा दचकली. तिच्या डोळ्यात भीती होती. निलेश माझ्यासाठी गरम चहा घेऊन आला, पण मी कप उधळला आणि मी त्याच्यावर ओरडलो, तू तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. माझा आवाज इतका विचित्र होता की मलाच भीती वाटली. माझ्या डोक्यात कुणीतरी कुजबुजत होतं, त्यांना मारून टाक, त्यांना संपवून टाक. दिवसेंदिवस माझं वागणं अजून विचित्र होत गेलं. मी एकटाच बसून स्वतःशी बोलायचो, कधी पुरुषी आवाजात, कधी स्त्रीच्या आवाजात. रात्री मी अचानक जोरजोरात हसायला लागायचो. स्नेहा आणि निलेश माझ्यापासून दूर राहू लागले. अमृत मला पाहून रडायला लागायचा. एकदा रात्री मी आरशासमोर उभा राहिलो. माझ्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य होतं. डोळे लाल झाले होते. आरशात माझ्या मागे दोन अस्पष्ट चेहरे दिसले, एक पुरुषाचा आणि एक स्त्रीचा. त्यांचे चेहरे विद्रूप झाले होते, रक्ताने माखलेले. मी किंचाळलो आणि आरशावर मूठ आपटली. काच फुटली.
माझ्या हातातून रक्त वाहू लागलं. माझ्या या विचित्र वागण्याने आई खूप काळजीत पडली होती. एके रात्री मी माझ्या खोलीत एकटाच बसून होतो. मी दरवाजा लॉक केला होता. अचानक आईचा आवाज आला, संकेत, दार उघड बाळा. पण माझ्या तोंडातून आलेला प्रतिसाद माझा नव्हता. एका स्त्रीच्या कर्कश आवाजात मी ओरडलो, चालती हो इथून. आई दचकली. तिला कळून चुकलं की हा तिचा संकेत नाही. आई तिच्या ओळखीच्या गुरुजींकडे गेली. तिने त्यांना सगळं सविस्तर सांगितलं. माझं विचित्र वागणं, बदललेले आवाज, रात्रीचं भयानक हसणं. गुरुजी म्हणाले, मी येतो तुमच्या घरी. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुजी आले. त्यांनी पायऱ्या चढताच त्यांना घराची ऊर्जा जाणवली. जसे गुरुजी दारात आले तसं माझं शरीर ताठ झालं. मी त्यांच्याकडे एक विचित्र नजरेने पाहत होतो. गुरुजी माझ्याजवळ आले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्यांच्या स्पर्शासरशी माझ्या अंगातून वीज गेल्यासारखं झालं. मी मागे फेकला गेलो. गुरुजी गंभीरपणे म्हणाले, याला भूतबाधा झाली आहे आणि ती एका नव्हे तर दोन आत्म्यांची. त्यांचे शब्द ऐकून स्नेहा दचकली. तिला आठवलं, काही दिवसांपूर्वी त्याच नवले ब्रिजवर झालेला तो भयानक अपघात. ते दुचाकीस्वार जोडपं, त्यांचेच आत्मे माझ्यामध्ये शिरले होते. गुरुजींनी सांगितलं की आज अमावस्या आहे आणि या आत्म्यांचं सामर्थ्य अमावस्येला शिगेला पोचतं. त्यांनी विधीची तयारी सुरू केली. घराच्या मध्यभागी एक मोठं यंत्र काढलं. त्यात विचित्र आकृत्या होत्या. चारी कोपऱ्यात धुपाच्या काड्या लावल्या. माझ्या हातापायात काळे दोरे बांधले. विधी सुरू झाला आणि माझी अवस्था बदलू लागली. माझे डोळे पांढरे झाले. तोंडातून फेस येऊ लागला. मी जोरजोरात ओरडू लागलो, कधी पुरुषी आवाजात, कधी स्त्रीच्या आवाजात. माझं शरीर जमिनीवरून उचललं जाऊ लागलं. मी हवेत तरंगत होतो. गुरुजी मंत्र म्हणत होते. त्यांच्या मंत्राच्या आवाजाने खोलीतलं तापमान एकदम खाली गेलं. दिवे मंद होऊ लागले. भिंतीवर विचित्र सावल्या दिसू लागल्या. माझ्या अंगातून एक काळी आकृती बाहेर येऊ लागली. मी विव्हळत होतो. स्नेहा रडत होती. आई गुरुजींच्या मागे उभी राहून मंत्र म्हणत होती. अचानक माझ्या तोंडातून दोन वेगवेगळे आवाज येऊ लागले. आम्ही जाणार नाही, आम्ही इथेच राहणार. गुरुजींनी मंत्राचा वेग वाढवला. माझं शरीर हवेत विचित्र रीतीने वळू लागलं. मी जोरात किंचाळलो. माझ्या डोळ्यातून रक्त वाहू लागलं. खोलीत वावटळ सुरू झाली. सगळे कागद, वस्तू उडू लागल्या. निलेश आणि स्नेहा एका कोपऱ्यात दबून बसले. गुरुजी आता जोरजोरात मंत्र म्हणत होते. त्यांच्या हातातली माळ थरथरत होती. अचानक एक जोरदार आवाज झाला. माझ्या छातीतून दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या, एक पुरुषाची आणि एक स्त्रीची. त्या क्षणी मी जमिनीवर आदळलो. वावटळ थांबली. दिवे पुन्हा तेजाने पेटले. खोलीतलं तापमान सामान्य झालं. मी बेशुद्ध पडलो होतो. गुरुजींच्या कपाळावरून घाम वाहत होता. आई रडत माझ्याजवळ आली. स्नेहाने माझं डोकं मांडीवर घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आली तेव्हा माझं शरीर ठणकत होतं. डोकं जड झालं होतं. मी हळूहळू डोळे उघडले.
माझ्या खोलीत स्नेहा आणि आई जाग्याच होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. माझ्या हातापायांवर काळ्या दोरांचे वळ उमटले होते. छातीवर दोन जखमांचे व्रण होते. स्नेहाने मला काल रात्रीचं सगळं सांगितलं. माझ्या अंगातून निघालेल्या त्या दोन आकृती, माझं विचित्र वागणं, माझे बदललेले आवाज. मला विश्वासच बसेना की मी असं वागू शकतो. पण माझ्या शरीरावरचे वळ आणि व्रण सगळं खरं असल्याची साक्ष देत होते. गुरुजी सकाळी पुन्हा आले. त्यांनी माझ्या कपाळावर गंध लावला आणि एक ताईत दिला. ते म्हणाले, हे कधीही काढू नकोस. अशा अपघातग्रस्त जागांपासून दूर राहा. या जगात अदृश्य शक्ती असतात. त्यांचा आदर ठेवायला शिका. त्यांच्याशी खेळू नका. त्या घटनेनंतर माझं आयुष्य पूर्वपदावर आलं, पण मी अधिक सतर्क झालो. आता मी नवले ब्रिजवरून जाताना नेहमी त्या ताईताला स्पर्श करतो. अपघात झालेल्या ठिकाणी थांबत नाही. कारण मला आता कळलं आहे की अंधश्रद्धा आणि वास्तव यातली सीमारेषा किती सूक्ष्म असते. मित्रांनो, तुम्हालाही कधी असा अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात मी तुम्हाला आणखी एक भयानक अनुभव सांगणार आहे. तो ऐकण्यासाठी नक्की थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.